नमस्कार मित्रांनो, मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धेत आजचे आपले जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांचा क्रमांक आहे तेरा. हे आहेत आपले विजय परमार. ह्यांनी जे सजावट केलेली आहे हे स्वतः ह्यांनी केलेली आहे. त्या सजावटीबद्दल आता ते आपल्याला सांगतील. विजयभाई.
नमस्कार, मी विजय परमार. हे जे इंटिरियर डेकोरेटर मी स्वतः काम करते आणि जी सजावट आहे मी स्वतःच आणि माझे मित्र आणि जे पाहुणे आहे ते मिळून सगळं साथ सहकार देते आणि आम्ही हे एवढी बापाची सेवा करते. आमच्या घरी गणपती नाही तर कमीत कमी दहा वर्षे झाले आणि जे आपल्याशी होते ते करते, काही मोठा नाही काही छोटा नाही.
बरोबर.
जी कृपा आहे देवांची ते कृपावरच आम्ही पण चालते, असं काही नाही.
ह्यांनी जी थीम ठेवलेली आहे ती वारली पेंटिंग आणि प्लस स्वतः कारागिरी करून यांनी जे Decoration उभारलेलं आहे तर त्यांचा क्रमांक आहे तेरा. जर तुम्हाला ह्यांचा गणपतीचं Decoration आवडलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तेरा टाईप करायचं आहे. विजयभाई पण तुम्हाला अपील करतील.
हां, प्लीज तुम्हाला जर असं वाटते की आम्ही काही मेहनत केलेली आहे आणि प्रेमाने जे करते आपण वाटत असेल तर तेरा जे आहे ते कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Ganpati Bappa Morya. Please मी तुमच्याशी निवेदन करते, राहुल शेवाळे आर्ट्स यांना तुम्ही सबस्क्राईब करा प्लीज. <laughs>
नमस्कार मित्रांनो, मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. आता आज आपण आलो आहोत विकास गुप्ता यांच्या इकडे. ह्यांनी जी सजावट केलेली आहे, फुलांची सजावट केलेली आहे आणि बाल गणेशांची मूर्ती त्यांनी आज इथे बसवलेली आहे. तर आता विकास आपल्याला सांगतील की ते त्यांच्या गणपतीबद्दल. विकासजी बोलिये.
हम गणपति बीस साल से बिठा रहे हैं और हमें हर साल एक्साइटमेंट रहता है, मतलब कब आएगी Ganpati bappa. मतलब साल में दस दिन रहता है, वो भी कितना फटाफट निकल जाता है. अभी देखो गणपति आके पाँच दिन हो गया, अभी कल विसर्जन हो जाएगा.
बरं,
Decoration वो सब हम लोग एक हफ्ते पहले से प्लान किए थे, मतलब ग्रुप में बैठ के, मतलब सब घर पे भाई लोग, सब चार भाई है, वो सब बैठ के फिर धीरे धीरे चालू किया Decoration. फिर ऐसा बन गया बाप्पा की कृपा से, मतलब सब अच्छा हो गया.
तर विकास गुप्ता यांच्या गणपतीला आपण चौदा नंबर दिलेला आहे. तर तुम्हाला जर ह्यांच्या गणपतीचं Decoration आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये चौदा टाईप करायचं.
आर्ट को सब्सक्राइब करो एंड लाइक एंड शेयर करो. हमारा गणपति नंबर है फोर्टीन. आपको हमारा गणपति का Decoration अच्छा लगा तो लाइक करो और वोट करो कमेंट में जाके फोर्टीन नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. आता आपले स्पर्धक आहेत ते म्हणजे सुषमा मेटकर, त्यांचा क्रमांक आहे पंधरा. त्यांनी जी सजावट केलेली आहे ती आपण पाहू शकता. तर त्याबद्दल आता आपल्याला सुषमा सांगतील.
हॅलो एव्हरीवन, आज चौथा दिवस आहे बाप्पांचा आणि आमच्या घरात Decoration युजली आम्ही काही करत नाही, बट ऑल ऑफ सडन एक दिवस प्रायरच सगळं Decorationचा आम्हाला आयडिया वगैरे मिळतं आणि इवन हाफ अन आवर किंवा वन आवरमध्ये आम्ही सगळं Decoration रेडी करतो. आणि या युजली आम्ही सिम्पलच असतं Decoration. यावर्षी आम्ही अ, फक्त ही माळ रेडीमेड आणली आणि बाकी सगळं आम्ही स्वतःनी केलं आहे. आणि आम्हाला ऑब्व्हियसली खूप एक्साइटमेंट असतं रिगार्डिंग बाप्पा येणार आहेत आणि आम्ही सगळे इवन ऑफिस आवर्समधून पण वेळ काढून आम्ही Decoration वगैरे करतो. आणि स्पेशली बाप्पांसाठी आम्ही एवढे दिवस सुट्टी घेऊन घरात राहतो because ती एक्साइटमेंट. नंबर आहे पंधरा. जर तुम्हाला Decoration आवडलं असेल तर तुम्ही ते लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अपडेट करा आणि मिस्टर Rahul Shelar यांना सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत कुंभारवाड्याच्या दुसऱ्या वाडीमध्ये. इथे आपण आलो सोलंकी कुटुंबियाच्या गणपती बाप्पाचा देखावा कैद कॅमेरा कैद करण्यासाठी. तर आता आपण इथे बघितलं असाल की यांनी खूप सुंदर असं Decoration केलेलं आहे. तर आता आपल्याला मिहीर सांगतील की
ये हमारे घर के गणपति पिछले बत्तीस तैंतीस साल से है और ये हम बहुत एक्साइटेड रहते हैं, पूरी फैमिली मिलके सब Decoration करते हैं, वहाँ से लाल बाग से लाते हैं, दादर से लाते हैं और पूरा Decoration करते सब मिलके। इस बार हमारा थीम ऐसा था, जंगल और थोड़ा स्काई और या तो पहाड़ टाइप दिखाना था। और इस हमारा गणपति का Decoration का सोलह नंबर है, तो सबको सोलह टाइप करना है और यूट्यूब चैनल Rahul Shelar को सब्सक्राइब करना है, लाइक करना है और शेयर करना भूलना मत जरूर।
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण जी स्पर्धा घेतली आहे मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा, या स्पर्धेचे आजचे सतरावे स्पर्धक श्री गणेश शिर्के यांच्या घरी आज आपण आलेलो आहोत आणि त्यांनी जो देखावा सादर केलेला आहे खूपच सुंदर असा देखावा इथे तुम्हाला पाहायला मिळेल. त्या देखावाबद्दल गणेशजी आपल्याला सांगतील. Yes sir.
मी लहानपणापासून गणपतीचा खूप छंद आहे.
दहा वर्षाचा होता तोपर्यंत गणपती बसवतो.
लहानपणापासून मला गणपतीचा खूप छंद आहे, कारण की मी लहान असतानाच मला गणपती बसवून दिल्यानंतर मी पायाचा पाय फाडून घेतल्यानंतर माझ्या घरच्यांनी माझा गणपती इथं बसवला.
बरोबर
त्यानंतर मी कारागीर झाल्या असल्यामुळं मी सगळं माझा हा वर्षभर मी याचाच छंद करत असतो की की माझा गणपती कसा असला पाहिजे, गणपतीचा गणपती कसा दिसणार, कसा दिसायला पाहिजे, याची मी वर्षभर त्याची तयारी करतच असतो.
बरोबर
वर्षानुवर्ष मला हे याचा खूप छंद गणपती, गणपती म्हणजे सगळंच ह्याच्या याचं खूप वेळ म्हणजे वर्षभरामध्ये मी गणपतीवाल्याकडे शंभर वेळा तिथे जातो, गणपती माझा असं का दिसलं पाहिजे, असं दिसलं पाहिजे, तसं दिसलं पाहिजे.
बरोबर. बरोबर,
तर मी गणपतीच्या बाबतीत हे सगळं करतच असतो नेहमी.
म्हणजे खूपच एक्साइटमेंट असते तुमची.
हां, वर्षभर तेच चालू असतं माझं.
अच्छा,
आमचा तुम्हाला देखावा आवडला असेल, मी सतरा नंबरला अपील करा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तर आता गणेश शिर्केंजींचा जो गणपती आहे त्याचा क्रमांक आहे सतरा. तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सतरा टाईप करायचा आहे आणि Rahul Shelar Art या चॅनल.
शेलार आर्टला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आणि सतरा नंबरला वोट करा.
Thank you. नमस्कार मित्रांनो, मी राहुल शेलार आणि आपण पाहत आहात Rahul Shelar art YouTube channel. आपली जी स्पर्धा आहे मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा, या स्पर्धेचे अठरावे स्पर्धक आहेत सुशील सुरेश यादव आणि आपण पाहत आहात यादव कुटुंबीय कुटुंबियांचा जो गणपती बाप्पाचा देखावा आहे, खूप सुंदर असा त्यांनी मंदिराचा देखावा केलेला आहे. त्या देखावाबद्दल आता सुशील आपल्याला सांगतील.
येस,
जसं बघायला गेलो तर आपण पारंपरिक मूर्त्या पारंपरिक मूर्त्या बोलल्यानंतर ते सजावट बोलल्यानंतर ना राजवाडा मंदिर स्वरूपात असावं पाहिजे. तसं आपण त्या बाप्पाला पारंपरिक पद्धतीने जसं विष्णू अवतार आहे तसं त्यांना एक महल या स्वरूपात त्यांना स्थानपन्न केलेलं आहे. हे त्यांचं आहे मंदिर. त्याने आपण दहा दिवस त्यांना मंदिरात वर्षातनं एकदाच बाप्पा येतो, पण त्यांची सेवा आपण आपल्या बाळावानी केली जाते.
खूप छान. म्हणजे ह्यांच्या मागे ह्यांचं बोलताना खूप श्रद्धा, भाव हे सगळं याच्यामध्ये दडलेलं असतं. तर आता ह्यांच्या गणपतीचा क्रमांक आहे अठरा. तर तुम्हाला ह्यांचा देखावा जर आवडला असेल तर तुम्हाला अठरा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे.
अठरा नंबर या क्रमांकावर जास्तीत जास्त वोट करून आमची सजावट आवडली असेल तर लाईक करा आणि राहुल या यूट्यूबला.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल शेलार आणि आपण पाहत आहात Rahul Shelar art YouTube channel. मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा या स्पर्धेचे आजचे एकोणीसावे स्पर्धक आहेत यादव कुटुंबीय. आपण आलो यादव कुटुंबीयांचा बाप्पाचा देखावा बघण्यासाठी. तर आता या देखाव्याबद्दल आपल्याला ओंकार सांगतील. येस,
तर हा जो देखावा केलेला आहे, तर हा पूर्ण देखावा मा- माझा जो भाऊ आहे गौरव, तो या पूर्ण देखाव्याला त्याची सगळी कल्पना असते. तो आधी सगळं ठरवतो काय करायचंय, कसं करायचंय. मग त्याच्या मागे मग तो तशी मूर्ती डिझाईन कशी, मग त्याच्याप्रमाणे मूर्तीनुसार मग कसा देखावा असेल या सगळ्याचा तो विचार करतो आधी. त्यानंतर तो सगळ्या घरच्यांशी डिस्कस करून मग तो हे सगळं स्वतः बनवतो. काही गोष्टी रेडीमेड आणतो, पण पण जर तो जास्तीत जास्त गोष्टी जितक्या त्याला बनवता येतील, मेक करता येतील तेवढं. आणि आमचा जो घरचा गणेश उत्सव आहे तो गेली तीन ते चार पिढ्यांपासून चालत आलेला आहे. म्हणजे खूप अशी जुनी परंपरा आहे आणि ती आम्ही जपतोय असं.
खूप छान,
आणि तुम्हाला जर आमचा देखावा आवडला असेल तर आम्हा कमेंटमध्ये एकोणीस नंबर टाईप करा, नाईन्टीन वन नाईन, आणि Rahul Shelar Art या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यांच्या व्हिडिओजला लाईक करा आणि त्यांना भरपूर प्रेम द्या.
thank you thank you. नमस्कार मित्रांनो, मी राहुल शेलार आणि आपण पाहत आहात Rahul Shelar art YouTube channel. मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धेचे आजचे विसावे स्पर्धक आहेत बोबडे कुटुंबीय. बोबडे कुटुंबीयांचा देखावा आपण आज पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत संदीप बोबडे, हे आपल्याला त्यांच्या सजावटीबद्दल सांगतील. येस संदीपजी.
सर्वप्रथम ही मूर्ती आपली शाडू मातेची मूर्ती आहे आणि या मूर्तिकार चेतन कांबळे आहे. आणि आपली अ, रक्तचंदन एक कॉन्सेप्ट आहे की आपल्या शास्त्रामध्ये रक्तचंदन म्हणून एक गणपती आहे, तर त्या रक्तचंदनाच्या आधारे ते गणपतीची मूर्ती तिथे घडवली गेली आहे. आणि बाप्पा आपले जसे आपण अ, गार्डनमध्ये विसावा घेतल्यानंतर जसा आनंद घेतो त्याचा तसंच त्यांना त्या गार्डनचा फील देण्यासाठी आजूबाजूला गार्डनचं पूर्ण मोरांच्या ह्याच्यामध्ये बसले तर ते दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रकारे आपला आपला हत्ती आपण सगळेजण आफ्रिकन हत्ती बघतो, इंडियन हत्ती बघतो, पण आपलं इंद्राचं जे अ, वाहन आहे अ, ऐरावत हत्ती, त्याचा पण व्हाईट फेस आहे. त्याच्यामुळे ते पे कॅनव्हास पेंटिंग जे हँडमेड आहे ते ऐरावत हत्तीचं रूपक म्हणून तिथे म्हणून व्हाईट फेस वापरलेला आहे तिथे.
बरोबर. आणि संदीपजी हे स्वतः कलाकार आहेत, पेंटर आहेत आणि स्वतःही त्यांनी पेंट केलेलं आहे.
अ, तुम्हाला हा देखावा आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये वीस नंबर हा अ, टाईप करून कमेंट करा. तसेच अ, अ, शेलार शेलार आर्ट्स जे आहेत त्यांचा धन्यवाद की त्यांनी ही कॉन्सेप्ट चालू केली. त्याच्यामुळे बोबडे अ, परिवारातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत इथे आल्याबद्दल आणि नमस्कार.
Thank you, thank you.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
नमस्कार मित्रांनो, मी धारावीकर घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा या स्पर्धेचे आजचे एकविसावे स्पर्धक आहेत आकाश कांबळे. त्यांनी जो देखावा सादर केलेला आहे खूपच सुंदर असा देखावा आहे, त्याबद्दल आता आकाशजी आपल्याला सांगतील.
नमस्कार, माझे नाव आकाश कांबळे. मी लहानपणापासून धारावीमध्येच राहतो. ॲक्च्युली दोन हजार पंधरापासून आमच्या घरगुती गणेशोत्सवाची सुरुवात झाली. अ, आधी आम आम्ही आमच्या बाहेर गणपती बसवायचो लहान मुलं मुलं, पण त्या काही कारणांमुळे अ, थोडासा बाहेर प्रॉब्लेम झाल्यामुळे तो गणपती आम्ही अ, घरामध्ये स्थापन केला. दोन हजार पंधराला आम्ही पहिली मूर्ती घरामध्ये बसवली. त्याच्यानंतर पहिलं हळूहळू पी ओ पीची मूर्ती बसवत गेलो. मग नंतर जसं जसं एजनुसार कळत गेलं, अ, पर्यावरणाच्या गोष्टी कळत गेल्या, मग त्याच्यानुसार मग कळत गेलं मात शाडू मातीच्या मूर्त्यांबद्दल असं तसं. मग त्याच्यानंतर थोडासा फोटोग्राफीचा बॅकग्राऊंड असल्यामुळे विशाल दादांच्या गोष्टी कळाल्या, विशाल शिंदे दादांच्या.
बरोबर,
मग त्यांच्यासोबत थोडे चांगले कॉन्टॅक्ट झाले. मग त्यांच्याकडे आम्ही मूर्ती घ्या घ्या दरवर्षी घे घेत होतो.
आणि मग धारावीमधल्या चेतन कांबळे त्याच्याकडून पण मी दरवर्षी मूर्ती हे करतो. तर त्याने माझी सगळ्यात पहिली मूर्ती शाडू मातीची ते चेतन कांबळे यांनी बनवलेली. मग त्याच्यानंतर विशालदादांनी ते थोडी कन्सेप्टचे गणपती बंद केल्यानंतर मग मी त्यांच्या पारंपरिक मूर्त्या बसवल्या दरवर्षी.
ओके.
मग आता लास्ट इयर पण विशालदादांचीच मूर्ती माझ्याकडे होती, पण यावर्षी मला थोडीशी कन्सेप्ट थोडीशी माझ्या डोक्यामध्ये होती की म्हणजे महाभारताचं अशी मी थीम दाखवली, ते व्यास ऋषी, आणि लोकांना काय काय लोकांना पूर्ण स्टोरी माहिती नाही महाभारताबद्दल.
बरोबर. बरोबर.
तर ॲक्च्युली गणपतीचं विसर्जन का करतात आणि ॲक्च्युली गणपतीचं विसर्जन करत नाही मुळामध्ये, ही अशी स्टोरी मी म्हणजे आहे की प्रत्येकाला माहिती नसेल की म्हणजे आता जेव्हा ऋषीमुनींनी व्यास ऋषींनी गणपतीला सांगितलेलं की त्यांची जेव्हा निवड करण्यात आली महाभारत तुला लिहायचं आहे, तर गणपतींनी त्यांना व्यास ऋषींनी गणपतींनी त्यांना आड घातली की तुम्ही न थांबता ती मला सांगत जायचं महाभारत. तर व्यास ऋषी एवढे हुशार होते, एवढे विद्वान होते, तर त्यांनी पण गणपतीला एक अट घातली की तुम्ही पण मला ती प्रत्येक श्लोक समजले असे तुम्ही ते लिहायचं नाही.
बरोबर.
म्हणजे ऋषी किती विद्वान असतात ते त्याच्यातून एक कळून येतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा दहा दिवसानंतर जे महाभारत पूर्ण लिहिलं गेलं त्याच्यानंतर ते एका ठिकाणी बसून खूप हे झालेले, व्यस्त झालेले, म्हणजे असं आत्ताच्या भाषेमध्ये आपण टायर्ड बोलू शकतो. तर त्याच्यानंतर गणपतीने जाऊन एक स्नान केलं आणि ते रिटर्न रिटर्न आले. तर त्याच्यामुळे आपण दहाव्या दिवशी अनंत चतुर्थी हा सण साजरा करतो. तरी अशी याच्या मागची स्टोरी आहे. तर त्या संकल्प संकल्पनेमधून मी यावर्षीची थीम अशी माझी उभारली आहे आणि पूर्ण इको फ्रेंडली आहे. ही आपली माती आहे झाडांची आणि पूर्ण म्हणजे जास्त म्हणजे मला काहीच नाही हे झालं आणि हे पण पूर्ण आर्टिफिशियल बनवलं आहे मी. आणि हे मी लास्ट दोन ते तीन वर्षापासून हेच यूज करतो.
ओके.
म्हणजे कमीत कमी याच्यामध्ये पण चांगला देखावा करता येतो. फक्त आपली अगोदरची जे हे असते ते आपलं माइंड.
तर तुम्ही आता पाहिलं की आकाशचा या विषयावरती किती अभ्यास आहे आणि त्याने खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि काही गोष्टी ज्या आपल्याला माहीत नसतात त्या गोष्टी सुद्धा आज कळलेल्या आहेत. तर तुम्हाला जर आकाशचा जर देखावा जर आवडला असेल, कांबळे कुटुंबियाचा जर देखावा तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये एकवीस टाईप करायचा आहे. आकाश पण तुम्हाला अपील करतील.
नमस्कार, जर तुम्हाला माझ्या देखाव आवडला असेल तर तुम्ही एकवीस नंबरला वोट करू शकता आणि rahul shelar या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.